शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, जय शिवराय. कसा आहे आपला गहू? गहू कसा आहे आपला? मस्त आहे ना? तर मेकअप करणाऱ्या स्त्रियांपेक्षा साधेपणा नेहमी सुंदर असतो. असं का म्हणते मी, कारण की आत्ताच एक इंस्टाग्रामवर रील पाहिली होती, तर त्यात होतं की साधेपणा नेहमी सुंदर असतो. मग ती तिच्या कपाळावर लावलेली टिकली असो किंवा साडीमध्ये ती. तर त्याच्यावरूनच मला आठवलं, म्हणजे माहिती आहे मला की साधेपणा जरी सुंदर असला तरीही शेतात खंबीरपणे उभं राहणारी स्त्री त्या सगळ्या स्त्रियांपेक्षा सुंदर दिसते. मग तिने बांधलेला आंबाडा असो <laughs> किंवा शेतात घातलेला पोशाख असो. म्हणजे आता शेतात घालतो म्हणजे आता आपण शेतात आलो पैठणी थोडीच घालून येतो, आपल्या सिंपल साड्याच असतात ना महिलांच्या. तर ती प्रत्येक स्त्री सुंदर आहे जी शेतात खंबीरपणे उभी असते आपल्या नवऱ्याच्या पाठीशी, बरोबर ना? तर साधेपणा त्या स्त्रियांमध्ये सगळ्यात सुंदर त्या स्त्रिया दिसतात ज्या शेतामध्ये उभ्या असतात. मेकअप करून तर कुणीही सुंदर दिसल हो, पण भर उन्हात उभं राहून हातात खुरपं धरून किंवा आपल्या पिकाला पाणी देताना जी स्त्री आपल्या केसांचा आंबाडा घालून आणि साडी आवरून अशी पदर कमरेला खोवून जी उभी असते ना, ती जगातली सगळ्यात सुंदर स्त्री असते. तुम्ही बघा ना. आणि मोठे मोठे रील स्टार सुद्धा व्हिडिओ शूट करतात शेताकडे येऊन दुसऱ्यांच्या, आणि ते अशी आपल्या शेतकरी माणसासारखे कपडे घालतात, आंबाडा घालतात, टिकली लावतात मस्तपैकी छान, आणि पाणी वगैरे देताना व्हिडिओ काढतात स्वतःचा, कमरेवर पाण्याचे हंडा घेऊन जाताना किंवा खुरपतानी, आणि उगाच स्टाईल मारतात की नाही का, व्हिडिओ काढतात शेतकरी माणसांसंग किंवा ती शेतकरी असल्याचं असं दाखवतात. पण आपण कसं आहे, रॉयल शेतकरी, रिअल नुसतं बोलायलाच रॉयल नाही आपण, रिअलपणे हो ना. काय वाटतं तुम्हाला कमेंट्समध्ये सांगत जावा. मला कमेंट्स केलेले आवडतात आणि तुम्ही ज्या कमेंट्स करेल मी त्यांच्या प्रत्येक कमेंट्सवर मी व्हिडिओ बनवेल खरंच. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जावा, कारण की चॅनल नवीन आहे. पहिला एक यूट्यूब चॅनल होता तर तो मी डिलीट केला, त्याला कारण पण तसंच होतं, तर ते मी सांगेल कधीतरी. तर चला सबस्क्राईब करायला विसरू नका.